Ankle toe movement आणि पंकज, अँकल टो मुवमेंट आणि अँकल स्लाइड.
Sister, sister.
काही पाय.
आज आपण गजानन महाराज यांच्या यात्रेत जे आलेले भाविक आहेत त्यांची सेवा करतायत. कोणाचे गुडघे दुखत आहेत तर कोणाचे काय मशाज वगैरे करतात. कशा संदर्भात कुठल्या कॉलेजमधून आलात का शासकीय आहेत आपण?
नमस्कार, आम्ही doctor V P education campus धाराशिवमधून आलो आहोत. कॉलेजचे नाव आर पी कॉलेज ऑफ फार्मसी. आमचे प्राचार्य श्री गाजे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही येथे गोळ्या वाटपाचा कार्यक्रम केला आहे.
बस.
बस एवढंच येते.
व्हिडिओ अपलोड करणार आहेत का आम्हाला पण एक एकदा एकदा.
आज जे आपण इथं सेवा करायचं केंद्र उ- उघडलेलं आहे, ते कुठल्या माध्यमातून उघडलं आहे आणि कुण्या क्षेत्रातलं आहे?
नमस्कार, अ, मी असिस्टंट प्रोफेसर आहे, wellness college of physiotherapy, Dharashiv. अ, आमच्या धनेश्वरी शिक्षण समूहाचे सर्वेसर्वा अ, आदरणीय डॉक्टर प्रताप अ, सिंह भैयासाहेब पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही आज जो हा कॅम्प चालू केलेला आहे, हा वारकऱ्यांच्या सेवेसाठी आहे. इतके दिवस वारकरी चालत आले, त्यांच्यासाठी काहीतरी सेवा हा एक मनात हेतू परम अ, एकदम असं सेल्फलेस, मनात काही अ, स्वार्थ न ठेवता आमच्या भैयासाहेबांनी जे आम्हाला अ, शिकवले, पुढे आम्ही त्यांचा तो वारसा पुढे चालू ठेवण्यासाठी आम्ही तो अ, एक सेवा म्हणून आम्ही हा करतोय. आम्हाला ह्याच्यामधून कोणता स- स्वार्थ नाही आहे.
जे आतापर्यंत आपण किती भाविकांची सेवा केलेली आहे?
आतापर्यंत साठ सत्तर होऊन गेलेत आणि ते अजून चालू राहणार आहे. आम्ही अजून सात आठ पर्यंत चालू ठेवणार आहे. दुपारी एक वाजल्यापासून आपण चालू ठेवलेलं आहे आणि आम्ही वारकऱ्यांसाठी अजून आले वारकरी त्यांची अशी इच्छा तर आम्ही अजून सात आठ नंतर पण ते कंटिन्यू करणार आहोत.
आपल्या कॉलेजमधले साधारण किती विद्यार्थी आहेत इथं?
प्रत्येक वर्षी चा- चाळीस चाळीसचे बॅच असतात. सो स- सध्या आता आमच्याकडे शंभरहून जास्त विद्यार्थी आहेत आणि आम्ही सगळ्यांना आ, इथं त्यांना ते एक अ, अनुभव यावा, आम्ही पहिले फर्स्ट इयर पासून सगळ्या विद्यार्थ्यांना आम्ही घेतले आणि आम्ही स्वतः त्यांना आम्ही कोऑर्डिनेट करतोय. मुलांना आम्ही वारकऱ्यांशी संवाद साधतोय बा ते कुठून आलेत, तो एक टच आम्हाला भेटतो वारकऱ्यांसोबत. आम्ही ॲज अ डॉक्टर न म्हणण्यापेक्षा आम्ही त्यांना एक रिलीवर किंवा आम्हाला पण त्यांच्यामध्ये आम्ही स्वतः बघतोय त्यांना.
ते जे तुम्ही कुण्या भाविकाची सेवा करत असाल, कुठला उपचार देत असाल, तो थोडा दाखवा की आम्हाला.
या.
सगळं व्यवस्था. हां, गेल्या वर्षी आल्यावर जरा दाबून पायाची व्यवस्था केली होती माझ्या, जरा बरं वाटलं होतं.
बोला बाबा. हं. आज काय झालं तुम्हाला?
आज दुखलं ते जरा फिरून इकडे तिकडे वारकऱ्यामध्ये, त्याच्यामुळे पाय दुखायला म्हणून आलो होतो. म्हणलं डॉक्टर आहे.
आपण कुठून आलेले आहेत?
घाटंगरीवरून आलो मी.
घाटंगरी.
हां,
अं, जिल्हा कुठला आहे आपला?
हीच जिल्हा या जिल्ह्यात.
त्या धाराशिव जिल्ह्यात.
हां.
हे काका वारीमध्ये चालत आलेले आहेत, तर यांना अ, हे मसल दुखतात पिंढऱ्यामध्ये आणि अ, मागच्या साईडने मांड्या दुखत आहेत त्यांच्या.
ते माईक घ्या त्या सरांना.
तर त्यांना आम्ही स्ट्रेचिंग देऊन त्यांचा पाय मोकळा करत आहे. तर त्यांना आधी आम्ही ह्या अ, घोट्यामधल्या एक्सरसाइज घेतल्या आणि नंतर त्यांचं हे पिंढऱ्यातले मसल्स म्हणजे मोकळे करण्यासाठी आम्ही एक्सरसाइज दिले त्यांना.
हां,
आ- आज गजानन महाराज पालखी सोहळा या- या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. हे आमचा संघर्ष परिवार आहे. सर्व मुलांनी कॉन्ट्री करून तीस चाळीस पन्नास रुपये असे कॉन्ट्री करून आम्ही पंचेचाळीस डझन केळी आणि अ, पा- लाडू असं आम्ही कमीत कमी पंचेचाळीस डझन केळी आणि बाकीचे लाडू असे आमच्या परिवाराने दिले. लहान वयात पोलीस भरती करत असताना थोडं आध्यात्मिक आणि थोडंसं मॅच्युअर होण्यासाठी आम्ही अ, गोष्ट केलेली आहे. यातून आम्हाला चांगला आनंद भेटलेला आहे.
आता आपण आ, केळी वाटून आनंद भेटला म्हणता. आपण एवढे जे इथं थांबलेले आहेत, कुठलं कार्य कुठलं करतात, काय करतात आपण?
आम्ही आमचे सगळे पोरं पोलीस भरती करतायत. यातलं एक पण म्हणजे असं कमवणार नाही, पण आम्ही अ, सगळ्यांनी तीस चाळीस रुपये गोळा करून आम्ही पंचेचाळीस पन्नास डझन केळी आम्ही वारकऱ्यांना देणार आहोत.